नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. मी विलास करंबेळे. जानेवारी दोन हजार चोवीस हा महिना मेष राशीसाठी कसा जातोय पाहूया आपण. बऱ्याच दृष्टीने <clears throat> चालना घेऊन आलेला महिना आहे हा. काही कामं ही तुमची थोडीशी मेहनतीने करावी लागतील, परंतु काही कामं एकदम आरामशीर होतील. दुसरं असं की मीन मेष राशीमध्ये सध्या गुरु आहे, त्याचबरोबर जो राहू आहे तो राहू हा मीन राशीमध्ये व्ययस्थानात आहे. तसंच शनी हा कुंभ राशीमध्ये लाभस्थानात आहे. थोडासा कुठेतरी आर्थिक चणचण जाणवणारा हा महिना आहे, कारण की तुम्हाला अनपेक्षित असा खर्च या ठिकाणी करावा लागणार आहे. कुठेतरी वायफळ खर्च होतोय असं तुम्हाला वाटेल आणि तो खर्च तुम्ही टाळू शकणार नाही आहे. त्यामुळे काही अर्थाने बघितलं तर आर्थिकदृष्ट्या तुम्हाला पूर्णपणे नियोजन करून हा महिना चालवायचा आहे. कुठेही गाफील राहू नका. ज्या ठिकाणी तुम्हाला वाचवता येईल त्या ठिकाणी पैसे वाचवण्याचा प्रयत्न करा. करिअरसाठी बघितलं तर उत्तम असा महिना आहे, कारण शनी लाभस्थानामध्ये तो करिअरमधून तुम्हाला प्रॉपर अर्निंग देईल, इन्कम देईल, आर्थिक वाढ तुम्हाला करणार आहे. परंतु काही खर्च असे असतील तुमच्या या महिन्यात की ते तुम्ही टाळू शकणार नाहीत. आरोग्याच्या समस्या तुम्हाला होतील, साधारण असतील. विदेशामध्ये जर दौरा तुम्ही प्लॅन करत असाल तर विदेशामध्ये दौरा तुमचा होऊ शकतो. विद्यार्थ्यांसाठी अतिशय चांगला महिना आहे, कारण गुरु हा चांगल्या स्थितीत म्हणजेच तुमच्याच राशीत गुरु असल्यामुळे एकाग्रता, बुद्धिविकास किंवा एक चांगला अभ्यासाकडे कल या गोष्टी घडल्यामुळे कुठेतरी तुम्हाला परीक्षांमध्ये यश मिळणार आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा यश मिळण्याचे पूर्णपणे चान्सेस या ठिकाणी होत आहेत. कौटुंबिकदृष्ट्या अतिशय चांगला महिना आहे. कुटुंबामध्ये तुम्ही एकजुटीने राहाल, सामंजस्य अतिशय चांगल्या प्रकारे असेल, तुम्हाला कुटुंबामध्ये योग्य तो मान दिला जाईल. तुम्हाला न विचारता कुठलेही काम कुटुंबामध्ये होणार नाही असा हा महिना आहे. प्रेमसंबंधामध्ये तुम्हाला थोडीशी कुठेतरी अडचण येऊ शकते, परंतु वैवाहिक दृष्टी जर दृष्टीने जर पाहिलं तर वैवाहिक सुखाच्या दृष्टीने अतिशय चांगला महिना आहे. भागीदारीत तुम्ही जर व्यवसाय करत असाल तर भागीदाराच्या व्यवसायामध्ये तुम्हाला पूर्णपणे यश आणि त्यातून भागीदाराचा विश्वास तुम्ही संपादन करणार आहेत आणि भागीदारही तुम्हाला समजून घेणार आहे. आरोग्यामध्ये कुठेतरी चढ उतार या महिन्यामध्ये दिसते. निद्रानाश, मानसिक ताणतणाव, अस्वस्थता किंवा कुठेतरी अनाहूत भीती ही तुम्हाला जाणवणार आहे. खाण्यावर आणि विशेषतः आपल्या वजनावर पूर्णपणे तुम्ही लक्ष ठेवायचे, अन्यथा तुम्हाला आजार, वजनाशी रिलेटेड आजार जे असतील ते लागू शकतात.
धार्मिक कल गुरु हा लग्नी असल्यामुळे तुम्हाला कुठेतरी देऊन जाणार आहे. त्यामुळे तुमचा धार्मिक कार्यामध्ये कुठेतरी खर्च होणार आहे किंवा तुम्ही दानधर्मामध्ये पैसा खर्च करू शकता. तीर्थयात्रासुद्धा तुम्ही करू शकता आपल्या परिवारासोबत. तर हा होता सर्वसाधारण मेष राशीसाठी जानेवारी दोन हजार चोवीस महिना. आता पाहूया थोडेसे उपाय. उपायामध्ये जर बघितलं तर तुम्ही मंगळ मंत्र जप करायचा आहे आणि राहू मंत्र ओम राहवे नमः हा जो मंत्र तुम्ही अखंड एक माळ ह्या महिन्यामध्ये पूर्ण केली सकाळपासून तर तुम्हाला हा महिना अधिक सु व्यवस्थितशीर जाऊ शकतो. कुठेतरी तुमच्या पैशांवर किंवा आर्थिक बोजा जो तुम्हाला मानसिक ताणतणाव जो काही निर्माण होईल त्यातून कुठेतरी शांती मिळू शकते. तर मित्रांनो, हे होतं दोन हजार चोवीस मेष राशीसाठी. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.